तालुक्यात नेहमीच सामाजिक उपक्रमांमध्ये अग्रेसर असणारे पास्ते हे गाव नेहमीच आदर्श घ्यावा असे सामाजिक व सार्वजनिक कार्यक्रम करत असतात. शुक्रवार दिनांक 11 जुलै रोजी महाराष्ट्र राज्याचे ओबीसी दुग्धविकास अपारंपरिक ऊर्जा व सहकार आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा व विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. कार्यक्रम प्रसंगी सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांचे सुश्राव्य असे कीर्तन व त्यानंतर सत्काराचा कार्यक्रम अतिशय थाटामाटात पार पडला. कार्यक्रमानंतर रुचकर अशा स्नेहभोजनाची देखील व्यवस्था ग्रामपंचायतीतील सर्वच मंडळांनी केली होती. कार्यक्रम प्रसंगी अतुल सावे यांच्या हातून उपसरपंच शरद अशोक आव्हाड व सरपंच स्नेहल शरद आव्हाड यांचा भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश देखील झाला. तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीने अतुल सावे यांचा धनगरी थाटात सत्कार देखील करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे आयोजन समस्त पास्ते ग्रामस्थ, मुंबईकर उद्योजक, कर्मचारी वर्ग यांच्या वतीने करण्यात आले होते. गावच्या सरपंच स्नेहल शरद आव्हाड यांचे पती शरद आव्हाड यांनी वारंवार मुंबईला चकरा मारून नामदार अतुल सावे यांची तारीख मिळवली. विकास कामाचा लोकार्पण सोहळा आटोपल्यानंतर पास्ते गावात नामदार अतुल सावे यांची जाहीर सभा देखील संपन्न झाली. या सत्कार सोहळ्याचे अध्यक्षपद सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस अधीक्षक TP Awhad यांनी भूषविले. यावेळी शरद आव्हाड यांनी पास्ते गावात केलेल्या विकास कामांची माहिती दिली. त्याचबरोबर नामदार अतुल सावे यांच्याकडे अपारंपरिक ऊर्जेचे खाते असल्यामुळे पास्ते गावच्या सर्वच्या सर्व 400 शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपाची मागणी केली. यावेळी जयंत बाबू आव्हाड यांनी आपल्या प्रास्ताविकेतून या गावामध्ये अनेक वर्षांपूर्वी माजी मंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, त्यानंतर 2 वर्षांपूर्वी पंकजा मुंडे यांनी भेट दिली. त्यानंतर आता भाजपाचा बलाढ्य नेता आपल्या रूपाने पास्ते गावाला लाभेल हे भाग्य असल्याचे मत व्यक्त करत त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानले. यावेळी जयंत बाबू आव्हाड यांनी पास्ते गावात 70% पेक्षा जास्त लोक हे ओबीसी प्रवर्गातील असल्याचे सांगितले आणि आपल्याकडे ओबीसी कल्याण वर्ग विभाग आहे, त्यामुळे गावचे भाग्य आहे की ओबीसी कल्याण खात्यातील मंत्र्यांनी सर्वप्रथम पास्ते गावाला तारीख दिली. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये DP Awhad यांनी मराठवाड्यात 2 मोठे नेते होऊन गेले, त्यात प्रमोद महाजन व गोपीनाथ मुंडे असा उल्लेख केला. या 2 नेत्यांनंतर त्यांच्याच इतकी उंची गाठणारा आणखीन एक नेता मराठवाड्यात निर्माण झालेला आम्हाला दिसतोय असे नमूद केले. विकास कामांचे लोकार्पण आणि सत्काराला उत्तर देताना नामदार अतुल सावे यांनी माझ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मला सर्वजण ओळखतात, मात्र या नवीन ठिकाणी पास्ते गावात झालेला सन्मान हा कधीच विसरू शकत नाही असे सांगत शरद आव्हाड यांच्या मागणीचा धागा धरत सर्व शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप देणार असल्याचे आश्वासन दिले. तसेच पास्ते गावासाठी करोडो रुपयांचा निधी मिळवून देईन असा शब्द देखील यावेळी त्यांनी दिला.
कार्यक्रमाची सांगता झाल्यानंतर मंत्री महोदयांनी DP Awhad यांच्या निवासस्थानी भेट देत भोजनाचा आस्वाद घेतला. या प्रसंगी भाजपाचे नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, नाशिक शहराध्यक्ष नगरसेवक गोविंद घुगे, सिन्नरचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, ज्ञानेश्वर कुराडे सर, तसेच आत्ताच निवड झालेल्या महाराष्ट्र राज्य परिषदेवर सविता कोठुरकर, तालुकाध्यक्ष किरण लहाने, शहराध्यक्ष सजन सांगळे, मीराबाई सानप, पोपटराव पगार आदींसह सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व गावकरी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सरपंच स्नेहल शरद आव्हाड, उपसरपंच मनीषा प्रवीण भालेराव, शरद आव्हाड, ग्रामपंचायत सदस्य वसंत महादू आव्हाड, भाऊलाल पंढरीनाथ घुगे, प्रवीण दामोदर उगले, मीराबाई अशोक पवार, मंदाबाई प्रकाश आव्हाड, संगीता नाना आव्हाड, तंटामुक्ती अध्यक्ष गोपाळ आव्हाड, पोलीस पाटील योगेश घुगे, सोसायटी चेअरमन यमुनाबाई महादू आव्हाड, पास्तेगावचे ग्रामसेवक अशोक पोपट फुके आदींसह ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सावे साहेब, अनेक वर्षांपूर्वी या पास्ते गावामध्ये माझ्या वडिलांचा ज्यांच्याशी अतिशय जिव्हाळा होता ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब या ठिकाणी येऊन गेले. साधारणपणे एक 17-18 वर्षाचा काळ त्याला उलटून गेला असेल. त्याच्यानंतर 2 वर्षांपूर्वी त्यांचीच कन्या पंकजाताई मुंडे या गावामध्ये येऊन गेल्या. VN Naik शिक्षण संस्थेच्या इमारतीचं पूर्ण झालेलं बांधकाम आणि त्या इमारतीच्या लोकार्पण सोहळ्यासाठी त्या आल्या होत्या. आणि भारतीय जनता पार्टीच्या या दोन बलाढ्य नेत्यानंतर त्यांच्या तितका बलशाली नेता आज तुमच्या रूपाने ह्या गावाला पाहायला मिळालेला आहे. मी सर्वप्रथम पास्ते गावाच्या वतीने तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. साहेब, या गावामध्ये जी एकंदरीत लोकसंख्या आहे त्यातली जवळपास 30% लोकसंख्या ही दलित आणि आदिवासी बांधवांची आहे आणि उर्वरित 70% लोकसंख्या ही पूर्णपणे ओबीसी प्रवर्गाची आहे. ओबीसी खातं तुमच्याकडे आहे आणि तुम्ही सिन्नर तालुक्यात सर्वप्रथम तारीख ह्या पास्ते गावाला दिली, हे आमच्या पास्ते गावाच्या दृष्टीने सौभाग्याची गोष्ट आहे असं मी मानतो. या गावामध्ये जवळपास 400 घरे आहेत. म्हणजे 1965 साली माझ्या वडिलांनी आणि त्यांच्या आधी स्वर्गीय डुवाजी घुगे यांनी पोलीस खात्यात जो शिरकाव केला, त्यानंतर आज माझ्या गावामध्ये 300 पेक्षा जास्त मुलं आणि मुली पोलीस खात्यामध्ये आज रुजू आहेत. साहेब, तुम्ही ज्या सिद्धिविनायकाच्या दर्शनाला दर आठवड्याला जाता तिथला सिक्युरिटी इन्चार्ज सुद्धा माझ्या गावचा पोलीस अधिकारी शरद काकड आहे.
तसं बघायला गेलं साहेब, हे गाव अतिशय म्हणजे एका दृष्टीने पाहायला गेलं तर समृद्ध लोकांचं गाव. गावातील सर्व लोक वर्षातून दोनदा अवश्य जमतात सावे साहेब, दोन कार्यक्रमांसाठी. एक निवृत्तीनाथांची दिंडी असते तेव्हा आणि दुसरं गावची जत्रा असते तेव्हा. म्हणजे गावातले लोक, मुंबईतले लोक सगळेचे सगळे जमतात. या वर्षी मात्र या गावाने अपवाद केला, तीनदा जमले, तिसऱ्यांदा तुमच्या स्वागतासाठी या ठिकाणी जमलेले आहेत.
साहेब, एक वर्षापूर्वी मी जयंत भाऊंनी बोललं की शिफारस पत्र, त्या शिफारस पत्र घेऊन मी तुमच्या एक वर्षापूर्वी तांडावस्ती सुधार योजनेचा एक प्रस्ताव घेऊन तुमच्याकडे आलो होतो. साहेब, तुम्ही कुठल्या प्रकारचा विलंब न लावता मला येस केलं निधीसाठी आणि तुम्ही आमच्या ग्रामपंचायतीला जवळजवळ 1 कोटी रुपयाचा निधी दिला. आणि साहेब, मला सांगण्याचा एक आनंद होतोय की ज्या वस्त्यांना आपण निधी दिला त्या वस्त्यांवरती जाण्यासाठी रस्ते नव्हते. आज याच कार्यक्रमाला उपस्थित सर्व माता भगिनी आणि ग्रामस्थ उपस्थित आहे, ते सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याने आले साहेब. आणि तेव्हाच मी ठरवलं की मी साहेब 10 वर्षापासून गावात सरपंच या पदावरती, आता माझी मिसेस सरपंच आहे, 5 वर्ष मी कामकाज बघितलं. साहेब, मी काम करत असताना अनेक लोकांना भेटलो असन किंवा सन्माननीय नामदार मंत्र्यांना भेटलो असन, पण तुमच्यासारखा देव माणूस असलेला मंत्री मी आतापर्यंत बघितला नाही. तेव्हाच माझा निश्चय झाला की एक ना एक दिवस मी अतुल सावे साहेबांना माझ्या गावात आणणार आणि त्यांचा नागरी सत्कार ठेवणार. साहेब, गावामध्ये करण्यासारखे अनेक विकास कामं आहे. आता मी ठरवलं तुमच्या मार्गदर्शनाखाली या गावचा मी कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि साहेब, प्रामुख्याने विकास कामांच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर 10 वर्षापूर्वी इथं आमच्या गावामध्ये एक मुख्यमंत्री पेयजल योजना आपल्या सरकारच्या काळामध्ये मी गावामध्ये केली. आता जलजीवन मिशन नळ पाणीपुरवठा योजना केली. आणि जयंत भाऊनी सांगितलं की सिन्नर तालुक्यामध्ये घरकुलं सर्वात जास्त असणारं मंजूर केलेलं हे माझं गाव आहे. साहेब, मी प्रधानमंत्री आवास योजना असन, मोदी आवास योजना असन, रमाई आवास योजना असन, शबरी आवास योजना असन, सर्वच गावातील सर्वच घटकांना घरकुलं मंजूर करून दिले. आणि साहेब, या सर्व ग्रामस्थांची एक इच्छा आहे की मी एक शासन दरबार एक पाठपुरावा केलेला आहे. ताई आल्या नाही कार्यक्रमाला, सीमा ताई येणार होत्या. तर संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी साहेब इथून जाते. आमच्या डोक्यामध्ये ग्रामस्थांची एक संकल्पना आली की आपण दिव्य घाटाच्या धर्तीवरती विठ्ठलाची जी मूर्त आहे ती पास्ते मोदरी घाटात उभं करूया. साहेब, त्या संदर्भामध्ये सीमाताईने आम्हाला खूप मदत केली आणि एक 15-20 दिवसापूर्वी सीमाताई आम्हाला घेऊन गेल्या पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेबांकडे घेऊन गेला आणि ताईंनी सांगितलं की आपण 100% काम मंजूर करू, पण साहेब तुमची पण आम्हाला मदत पाहिजे. तुम्ही पण आम्हाला देसाई साहेबांना भेटून जर ते दिव्य घाटाप्रमाणेच प्रति दिव्य घाट इथं पास्ते मोदारी घाटात जर झाला तर नक्कीच लाखो वारकऱ्यांना त्याचं दर्शन घेता येईल आणि एक पर्यटन स्थळ निर्माण होईल.
इतर जे काही पार्टीचे मिनिस्टर आहेत ते कधी येत नाही, परंतु बीजेपीचे जे लोक आहेत ते सर्वसाधारणपणे सर्वसामान्य लोकांमध्ये मिक्सअप होतात आणि सर्वसामान्य माणसांचीच कामं करतात, असा आपला स्वतःचा अनुभव आहे. ज्यावेळेस सावे साहेब इथं आले, मला त्यावेळेस मराठवाड्याची आठवण आली. मराठवाड्याचे दोन नेते दुर्दैवाने आज तुमच्या आमच्यात हजर नाही. त्यातले एक होते मुंडे साहेब, गोपीनाथराव मुंडे, आणि दुसरे होते प्रमोदजी महाजन. दुर्दैवाने काळाच्या ओघामध्ये त्यांना जावं लागलं, परंतु हे अत्यंत उत्कृष्ट असे दोन नेते आपल्या महाराष्ट्राला लाभले होते आणि ते जर हयात असते तर आज आपला महाराष्ट्र फार मोठ्या प्रमाणात प्रगतीवर असता. मुंडे साहेब दोनदा तीनदा चीफ मिनिस्टर झाले असते आणि प्रमोद महाजन हे आपल्या सर्वांना माहीत आहे की दिल्लीमध्ये आडवा हे चीफ प्राईम मिनिस्टर त्या यांच्यानंतर अडवाणींचा नंबर आणि नंतर ह्या प्रमोदजींचा नंबर होता प्राईम मिनिस्टर करता. पण दुर्दैवाने त्यांच्याच भावाने त्यांचा अपघात केला, आघात केला आणि ते आज विश्वात नाही. प्रमोदजीचं ह्या संघाचे जे बहुतेक लोक आहेत त्यांचे बहुतेक भाषणं करणारे फार परफेक्ट असतात. प्रमोदजीचे भाषणं ते ज्या दिवशी त्यांच्या बंधूने त्यांना गोळ्या घालून मारला त्यावेळेस मी साधारणपणे संध्याकाळच्या टायमाला एक अर्धा तास त्या क्लिप्स दाखवल्या जात होत्या. हिंदुस्थानातल्या प्रत्येक प्रांतात, महाराष्ट्रात असेल, गुजरातमध्ये असेल, तिकडं मध्य प्रदेशात असेल, या ठिकाणी त्यांची भाषणं झाली किंवा साऊथला असेल, ती साधारण 5-5 मिनिटाच्या क्लिप दाखवत्या, टाळ्यांचा कडकडाट व्हायचा. असे वक्ते जे होते की असे वक्ते पुन्हा होणार नाही, कारण असं म्हटलंय, शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता सहस्रेषु दाता भवती वरः. 100मध्ये एखादा शूर निघतो, हजारामध्ये एखादा चांगला निघतो, 10,000मध्ये एखादा वक्ता निघतो आणि दाता होतो किंवा होत नाही अशी ती काही संस्कृतमध्ये सुभाषित आहे. त्याप्रमाणे वक्तृत्वाच्या दृष्टीनं प्रमोद महाजन सगळ्यात उत्तम असे खासदार होते आणि ते दुर्दैवाने पडले होते, परंतु अटलजीचे ते सल्लागार म्हणून काही वर्षे काम करत होते, 5 वर्षे. तर अशा तऱ्हेने हे दोन माणसं आपले मराठवाड्यातले गेले. आज त्या मराठवाड्याचं नेतृत्व अतुलजी सावे करत आहेत.
माझी आणि मुंडे साहेबांची ओळख ज्यावेळेस ते 1977ला जेलमधून सुटले त्या असेंब्लीमध्ये मी इन्स्पेक्टर म्हणून बंदोबस्तला प्लेन क्लोजमध्ये होतो. त्या ठिकाणी आमचा एक नातेवाईक जो सचिवालयामध्ये कामाला होता, मामा कांगणे म्हणून, हुशार मनुष्य होता, बहुतेक मंत्र्याचा तो पीए होता. मुंडे साहेब चालले होते, त्याला मुंडे साहेबांना सांगितलं, हो मुंडे साहेब थांबा. थांबले. हे आव्हाड साहेब आहे, सिन्नर तालुक्यातले इन्स्पेक्टर आहे. मुंडे साहेबांनी शेकिंग हँड केलं. परंतु मुंडे साहेबांना मी ज्यावेळेस सांगितलं की सर मुंडे साहेब, मी 1961 साली प्रथम वर्ष शिक्षित RSSचा झाले, हे म्हटल्यानंतर त्याने मला मिठी मारली आणि मी तुमच्या गावाला नक्की येईन म्हणून सांगितलं होतं. वेळ गेले, काही काळ गेला, दुर्दैवाने त्यांचे मंत्रिमंडळ गेलं, परंतु मुंडे साहेब ज्यावेळेस एक दिवस त्या सिन्नरच्या काही कार्यक्रमाला होते तेव्हा त्यांनी मला फोन करून सांगितलं की आव्हाड साहेब, मी तुम्हाला आशीर्वाद देत होतो, मी तुमच्या गावाला येतो. आणि ते दुसऱ्या दिवशी सिन्नरच्या काही कार्यक्रमाला होते, त्या दिवशी ते माझ्या गावी पास्त्याला आले, 2-3 तास थांबले, जेवण वगैरे केलं. तर अशा तऱ्हेने हे कार्यकर्ते आणि त्या मुंडे साहेबांनीच मला, खरं म्हणजे मी एक सरकारी नोकर असल्यामुळे कुठल्या पार्टीचा सदस्य होऊ शकत नव्हतो, परंतु रिटायर झालो होतो मी. नांदूरला त्यांची सभा होती, सगळे लोक जमले होते आणि मी मागच्या बाजूला बसलो होतो. त्यावेळेस काही लोकांनी बीजेपीमध्ये प्रवेश केला, त्यांनी मला उठवलं, हात धरला आणि बीजेपीमध्ये यावून सांगितलं आणि बीजेपीमध्ये प्रवेश केला.
तर विकासाचं काम केलं पाहिजे, प्रत्येक ठिकाणी विकास झाला पाहिजे, ह्याच दृष्टिकोनातून आजपर्यंत काम करत आलो आणि यापुढेही काम करत राहणार आहे. आज त्या गावाच्या विकासासाठी नक्कीच काही मागण्या तुम्ही केलेल्या आहेत. मी सांगतो तुम्हाला की जसं मी आज ओबीसी खात्याचा चार्ज घेतल्यावर अनेक लोकांच्या मागण्या होत्या, मुलांच्या ग्रामीण भागातून येणाऱ्या जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना राहायची सोय नसायची. मला सांगायला आनंद होतो की आज आम्ही 36 जिल्ह्यापैकी जवळजवळ 34 जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एक मुलांचं आणि एक मुलींचं असं 100-100 विद्यार्थ्यांचे हॉस्टेल आम्ही सुरू केलेले आहेत, ज्या माध्यमातून ग्रामीण भागातून जिल्ह्याच्या ठिकाणी आलेल्या मुलांना शिक्षण घेता येईल. त्याच पद्धतीने ज्याला हॉस्टेलमध्ये नाही जागा मिळाली तर आम्ही आधार योजना चालू केली आहे, ज्या माध्यमातून त्या जिल्ह्याच्या 600 मुलांना त्या आधारच्या माध्यमातून, डीबीटीच्या माध्यमातून माननीय मोदीजींनी आणि माननीय देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांनी डायरेक्ट खात्यात मध्ये कुठलाही एजंट नाही, टेन्शन नाही, नो मीडिएटर, डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून 600 विद्यार्थ्यांना प्रत्येक जिल्ह्यात आम्ही, धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना पण आम्ही स्वयंची योजना त्या माध्यमातून 600 विद्यार्थ्यांना प्रत्येक आहे. आज नाशिकमध्येच आपलं पहिलं हॉस्टेलचं आता बांधकाम चालू आहे आणि महाज्योतीचं पण एक केंद्र आम्ही नाशिकमध्ये सुरू करणार आहोत, पुण्याला सुरू करणार आहोत पुढच्या काळामध्ये.
छत्रपती संभाजीनगरला पण करेल, कारण तुम्ही तिकडचा असल्यामुळे, नाही तर तुम्ही म्हणाल लागलीच कोणीतरी इकडून सांगेल साहेबांनी की छत्रपती संभाजीनगरचं नावच नाही. पण नक्कीच ग्रामीण भागातून जे विद्यार्थी चांगलं शिक्षण घेऊ इच्छितात त्या सगळ्यांसाठी आम्ही आमच्या ओबीसी खात्याच्या माध्यमातून अनेक योजना राबवत आहोत. त्या माध्यमातून आणि त्यांना सोयी आज आमच्याकडे आश्रमशाळा आहेत. आश्रमशाळामध्ये पण आम्ही आज मी चार्ज घेतल्यानंतर मी अनेक शाळा डिजिटल केल्या, अनेक शाळांमध्ये कॉम्प्युटर लॅब तयार केल्या आणि माझा प्रयत्न आहे की पुढच्या 2 वर्षात 100% आमच्या आश्रमशाळा या डिजिटल होतील आणि कॉम्प्युटराईज होतील. त्यांना सोलार करतोय आम्ही. प्रत्येक गोष्ट म्हणजे जी आजच्या युगाला गरज आहे त्या सगळ्या गोष्टी आम्ही या ओबीसीच्या आश्रमशाळामध्ये, या धनगर समाजाच्या यांच्यामध्ये अशा सगळ्यांना या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की ह्या मिळायला पाहिजे. आज ओबीसीचा विद्यार्थी नाही तर पूर्वी कसं असायचं, आपले किती 1 2 5 झाले, बरोबर ना? आव्हाड साहेबांनी भरपूर मेहनत केलेली आहे, सिनियर आव्हाड साहेबांनी मेहनत केलेली आहे आणि ह्या माध्यमातून म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या दिवशी मला त्या खात्याचं मंत्री केलं, त्याच वेळेस सांगितलं, सावे की मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आता तुला. आणि मला नक्कीच शरद आव्हाड तुझ्यासारखं माझ्यामध्ये जरा जिद्द होती की मी काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून या 2.5 वर्षात मी या डिपार्टमेंटमध्ये भरपूर काम केलेलं आहे. आज मला नक्कीच खात्री आहे की या माध्यमातून अनेक युवक तयार होतात. आपण इकडे एक प्रशिक्षण सेंटरचं आम्हाला एकदम तुमच्या या पास्ते गावात नाही पण सिन्नर किंवा नाशिक असं या ठिकाणी नक्कीच एक पोलीस ट्रेनिंग अकॅडमी आमच्या महाज्योतीच्या माध्यमातून पोलीस आणि मिलिटरी अशा दोन्हीचं ट्रेनिंग सेंटर एक नक्कीच पुढच्या काळामध्ये सुरू करायचा प्रयत्न करू आपण. आज माझ्याकडे तसे 4-4 डिपार्टमेंट आहेत. सोलारवर पण तुम्ही काही मागणी केली, सोलार खातं आहे माझ्याकडे. मी तुम्हाला शब्द देतो की 100% आपले जे 400 शेतकरी आहेत त्या 400 शेतकऱ्यांना फक्त सोलार पंप कुसुमच्या माध्यमातून उपलब्ध करून द्यायचा. फक्त एकच आहे की आमची अडचण अशी असते, आम्ही एकाच वेळेस एक खूप ऑर्डर देऊ शकत नाही, आम्ही टप्प्याटप्प्याने देतो. पण पुढच्या 6-8 महिन्यात आपल्या गावातला प्रत्येक शेतकऱ्याला सोलार पंप मिळेल या पद्धतीने आपल्याला करतो. आपल्या या गावामध्ये शाळा असेल, ग्रामपंचायतचं ऑफिस असेल किंवा अजून काही शासकीय काही बिल्डिंग असतील तर त्याही सोलार करून देऊ, ज्याच्या माध्यमातून आपल्या शहरा गावातला ते जे बिल वाचेल ते पैसे शहराच्या गावाच्या विकासासाठी खर्च करायचे. मी आता माझ्या आश्रमशाळांना सगळ्यांना सोलार करतोय. त्यांना सांगितलं, त्या सगळ्या आश्रमशाळा प्रायव्हेट आहेत त्या, मी त्यांना सांगितलं हा जे तुमचं लाईटचं बिल किती येत होतं, 25,000 होतं, 20,000 येत होतं, 10, ते तुम्ही मुलांना चांगले गणवेश द्या, त्यांना चांगलं खायला द्या, तुमचे पैसे मी वाचवतोय. मी स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांच्याच तालमीत तयार झालेला कार्यकर्ता आहे. स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांनीच मला आज राजकारणात मोठं केलं, राजकारणात यशस्वी केलं, त्यांनी शिकवलं आणि त्यांचं या गावाला म्हणजे चरणस्पर्श झालेला आहे. अशा या गावात मला आज माझा सत्कार झाला. मी तुमचा खरोखर खूप खूप सर्वांचा खूप खूप आभारी आहे. असंच प्रेम आपण नेहमी माझ्यावर ठेवावं. आणि शरद आव्हाडने निधीची मागणी केली आहे. शरद आव्हाड, तांडावस्तीचे पैसे आता सध्या नसले तरी तुला 2 कोटी रुपये आज इकडे कबूल करतोय. ज्या दिवशी पैसे येतील त्या दिवशी, पण तू उद्या सांगू नको प्रत्येक गावाला मला 2 कोटी. पण नक्कीच या गावावर मी, कारण की ज्या पद्धतीने शरदचा पाठपुरावा असतो एखाद्या गोष्टीचा, म्हणजे सत्काराला मी युजली जात नाही, मी सत्कार घेत नाही, कामाला जातो, कामाच्या उद्घाटनाला जातोय ना, मी सत्कार नको म्हणतो. नाही, कसं आहे, शेवटी मी कार्यकर्ता माणूस आहे. मी तुम्हाला सांगितलं, मी वार्ड अध्यक्षापासून सरचिटणीस झालो प्रदेशाचा आणि तेव्हापासून मी काम करत आलो. नक्कीच मला काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कधी वाव मिळतो आणि काम करताना आपण काम करत असला की, आणि मला नक्कीच खात्री आहे की आता आज शरदने पण आपल्या पक्षात प्रवेश केलेला आहे, तो पण चांगलं काम करेल. पुढच्या काळामध्ये काय माहिती माझ्यासारखं तो कधी आमदार मंत्री होऊन जातो. संधी मिळत असते, एक गोष्ट लक्षात ठेव. मी कधी माझ्या आयुष्यात विचार केला नव्हता. मी एक व्यावसायिक माणूस आहे, माझ्यात उद्योग आहे.
संधी आहे आमच्या बाबूजींना तिकीट द्या.
मी अरे हे बघ, मी तुला सांगतो, ऐका, म्हणजे तुम्ही जयंतराव हे कधी नाही म्हणायचं नाही. मी बी असंच म्हणायचो. मी उद्योजक होतो, माझे वडील खासदार असताना म्हणायचे लोक, नाही रे बाबा राजकारण आपलं कुठे काम आहे का, आपला धंदा बरा, आपली फॅक्टरी बरी, आपला व्यवसाय बरा, असं मी म्हणायचो. पण हळूहळू लागतो माणूस, लागतो कामाला लागला. काम एकच आहे, काम सिन्सिअरली केलं तर 100% सुनीलजी संधी मिळत असते. त्याच्यामुळे कोणाला मिळेल हे माहित नाही.